वेदांत हा एक हुशार इंजिनियर होता. परदेशात जाऊन त्याला 7 वर्ष झाली होती. पगार चांगला असल्याने त्याने लवकरच आपले जीवन सुखकर केले होते. घरच्या लोकांसाठी तो अनेक गिफ्ट्स पाठवत असे, तसेच नियमितपणे पैसेही पाठवत होता. पण तो भारतात येण्याच्या किंवा कुटुंबाला भेटण्याच्या गोष्टी टाळत असे. लग्नासाठी होकार देण्याचाही प्रश्न नव्हता. त्याचे वडील नेहमी कोणत्या ना कोणत्या मुलीबद्दल लिहायचे, त्याचा विचार जाणून घ्यायचा प्रयत्न करत होते. पण वेदांत त्यांना वारंवार टाळत असे. अखेर अनेकदा विचारल्यानंतर त्याने स्पष्ट केले, मला सध्या लग्न करायचे नाही. यावर्षी मात्र त्याच्या वडिलांनी पत्रात लिहिले, तुझी आई सारखी आजारी असते, तू काही दिवसांची सुट्टी घेऊन घरी ये. अखेर वडिलांचे म्हणणे टाळता न आल्याने वेदांत 3 महिन्यांची सुट्टी घेऊन भारतात यायला निघाला. त्याच्या येण्याने घरच्यांना आनंद गगनात मावत नव्हता. कितीतरी नातेवाईक त्याला एअरपोर्टवरच घ्यायला आले होते. आई वडिलांच्या डोळ्यात आनंद अश्रू होते. वेदांतच्या आईला यावर्षी त्याचे लग्न लावून द्यायचे होते. पण वेदांतने हा विषय अनेक प्रकारे टाळला. त्याने स्पष्ट सांगितले, मी माझ्या बायकोला परदेशात घेऊन जाईन, मग तुम्हाला तिचं सुख काय मिळणार? तिथे घर खूप महाग आहेत. मी सकाळी 8 वाजता घरातून निघतो आणि रात्री 10 वाजता परततो. ती घरात एकटी काय करणार? पण आईने त्याच्या कुठल्याही कारणांना भीक घातली नाही. वेदांतचा लहान भाऊ आणि बहीण अजून अविवाहित होते. त्याचे लग्न झाल्यास त्यांचा मार्ग मोकळा होणार होता. वेदांतच्या नोकरीमुळे अनेक मुलींचे वडील त्याच्याबद्दल विचारू लागले. नातेवाईकांकडून वेगवेगळ्या स्थळांची माहिती येऊ लागली. घरात दबाव वाढत होता. डायनिंग टेबलवर लग्नाच्या चर्चेला ऊत येत असे. पण वेदांतला एकाही मुलीचे स्थळ पसंत पडत नव्हते. शेवटी वडिलांनी थकून जाऊन वधूवर सूचक केंद्रामध्ये त्याचं नाव दिलं. दुसऱ्याच दिवशी फोन आणि ईमेल येऊ लागले. त्यातून वेदांतने 3 मुलींची निवड केली. या तिघींमध्ये कोणतीही मुलगी शिक्षणाने उच्च नव्हती ना त्याच्या कुटुंबाची परिस्थिती फार चांगली होती. हे पाहून घरच्यांना आश्चर्य वाटले. एवढ्या शिकलेल्या मुलाने अशा मुलीची निवड का केली यावर चर्चा रंगली. पण वेदांतने ठामपणे सांगितले, मला बायकोला नोकरी करायला लावायची नाही. मी पुरेसा कमवतो. मला सौंदर्य स्पर्धेसाठी बाहुली नको, तर साधी आणि समजूतदार जोडीदार हवी आहे. तिन्ही मुली बघण्याचा कार्यक्रम ठरला. पहिली मुलगी खूप सुंदर होती, पण तिच्या स्वभावात सतत चंचलता जाणवत होती. दुसऱ्या मुलीचा रंग सावळा होता, पण तिचे नयननक्ष मोहक होते आणि तिची प्रकृती सामान्य होती.
तिसऱ्या मुलीचं रंगरूप आणि प्रकृती उत्तम होती. वेदांतने तिसऱ्या मुलीला पसंती दिली. त्याची निवड पाहून घरच्यांना खूप आश्चर्य वाटले. तिच्या शिक्षणाबद्दल विचारल्यावर वेदांत म्हणाला, माझी बायको नोकरी करणार नाही, ती फक्त कुटुंबासाठी झटणारी असेल, हेच माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. त्याच्या या विचारांनी घरच्यांनाही समाधान वाटले आणि शेवटी वेदांतच्या इच्छेप्रमाणे लग्न ठरले. त्याचं साधं विनम्र वागणं पाहून ऐकणाऱ्यांचे डोळे विस्फारले. एवढा देखणा, शिकलेला, जास्त पगार कमावणारा मुलगा आणि इतकं साधं बोलणं. कुणी गमतीत म्हणालं, हे तर चांदीत सोनं जोडल्यासारखं किंवा तांदळात उडीद मिसळल्यासारखं झालं. मुलीकडच्यांसाठी ही एक लॉटरीच होती. कल्पनेपेक्षा देखणा आणि सुशिक्षित जावई घरी बसल्या मिळाला होता. नाहीतर कुठे राधिका, साधी 10वी पास मुलगी आणि कुठे वेदांत, देखणा, सुसंपन्न, उच्चशिक्षित नवरा. लग्न धूमधडाक्यात पार पडलं. वेदांत आणि राधिका हनीमूनसाठी 15 दिवस महाबळेश्वरला गेले. या 15 दिवसांचं सुख कसं उडत गेलं हे त्यांनाही कळलं नाही. सकाळी नाश्ता करून नवरा बायको हातात हात घालून फिरायला जात. संध्याकाळी नवे नवे अनुभव घेत पिक्चर बघत रमून जात. दिवस सोन्यासारखे आणि रात्री चांदीसारख्या होत्या. राधिकाला वाटत होतं हे सगळं एक सुंदर स्वप्न आहे. ती कधी त्याच्या मांडीवर डोकं ठेवून झोपत असे तर कधी गळ्यात दोन्ही हात टाकून हळू आवाजात विचारत असे, आयुष्यभर माझ्यावर असंच प्रेम करणार का? त्यावर वेदांत हसत म्हणायचा, धत पगली, आणि तिचे अश्रू पुसून तिला शांत करायचा. महाबळेश्वरहून परत आल्यानंतर राधिकाच्या चेहऱ्यावर वेगळाच नूर दिसत होता. तृप्ततेचं एक वेगळं समाधान तिच्या चेहऱ्यावर झळकत होतं. दरम्यान वेदांतच्या सुट्ट्या संपायला आल्या होत्या आणि त्याला राधिकाला परदेशी घेऊन जायचं होतं. मात्र त्याच्या आईने म्हणावं, सुनबाईला 2 वर्ष तरी इथेच राहू दे. पहिलं वर्ष रीतिरिवाजात जातं. आम्हालाही वाटायला हवं की घरात सून आली आहे. पण वेदांतने आईचं काहीही ऐकलं नाही. तो म्हणाला, परदेशात भारतीय जेवण हॉटेलमध्येही मिळत नाही आणि घरी बनवायला वेळ नसतो. याआधी मी डबल रोटी आणि अंड्यावर दिवस काढले होते, पण आता राधिकाला तिथे घेऊन जाणं जास्त योग्य ठरेल. जितकं लवकर ती तिथल्या वातावरणाशी जुळवून घेईल तितकंच चांगलं. वेदांत राधिकाला घेऊन सिंगापूरला रवाना झाला. जेव्हा विमान ढगांमधून उडू लागलं तेव्हा राधिका ही तिच्या कल्पनांच्या दुनियेत हरवून गेली. लग्नानंतर ती ज्या जीवनाचा अनुभव घेत होती त्याची तिने कधी स्वप्नातही कल्पना केली नव्हती. विमानात बसणं तर दूरच, तिच्या कुटुंबात कुणी विमानात बसलं होतं हेही तिला आठवत नव्हतं. महाबळेश्वरसारख्या ठिकाणाचं नावही तिने फक्त ऐकलं होतं. तिथे घालवलेले दिवस ती कधीही विसरू शकेल का?
संपूर्ण प्रवासात ती विविध कल्पनांमध्ये रमून गेली होती. तिला असं वाटत होतं की ती जणू जमिनीपासून उंच हवेत तरंगत आहे. मात्र वेदांत प्रवासभर गंभीर दिसत होता. राधिकाला खूप इच्छा होत होती की त्याचा हात हातात धरून आपलं प्रेम व्यक्त करावं. पण आजूबाजूला इतक्या लोकांच्या उपस्थितीत तिच्या मनात संकोच होता. महाबळेश्वरमधल्या हॉटेलची ती खाजगी खोली होती हे तिला स्पष्ट जाणवत होतं. पण थोड्याच वेळात राधिकाचं मन घाबरू लागलं. वेदांत तिला काहीसा वेगळाच वाटू लागला होता. विमानानंतर टॅक्सीने प्रवास करून दुसऱ्या दिवशी संध्याकाळी जेव्हा ते दोघं आपल्या ठिकाणी पोहोचले तेव्हा राधिकाचं मन होतं की वेदांतच्या खांद्यावर डोकं ठेवावं आणि तो तिला आपल्या हाताचा आधार देऊन हळूहळू फ्लॅटमध्ये घेऊन जाईल. बाहेर कडाक्याची थंडी होती. राधिकाला खूप गारठा होत होता. पण वेदांत मात्र गप्पच विचारांमध्ये मग्न होता. सुटकेस उचलून पुढे चालत होता. लेन पार करून दरवाजावर येताच वेदांतने बेल वाजवली. राधिकाला काही कळेना. वेदांत तर बाहेर आहे, मग घरात कोण असेल? क्षणात दरवाजा उघडला. एक तरुणी दारात उभी होती. वेदांतला पाहताच तिच्या डोळ्यांमध्ये समुद्राच्या लाटांसारखं काहीतरी उसळलं. वेदू म्हणत ती त्याच्या गळ्यात पडली. राधिकाच्या अंगावर काटा आला. ती मनापासून हादरली. तेवढ्यात त्या तरुणीची नजर राधिकाकडे गेली. "Who is this?" ती इंग्रजीत म्हणाली. विस्मित होत तो पुढे म्हणाला, "This is maid." वेदांतनेही इंग्रजीत उत्तर दिलं. राधिकाला काही समजलं नाही. ती गप्प होती. तिघंही आत गेले. आत खोली हीटरमुळे उबदार होती. वेदांतने आपल्या टायची गाठ सोडली तर राधिका सोफ्यावर जाऊन बसली. त्या तरुणीने किचनमध्ये जाऊन कॉफी बनवायला सुरुवात केली. वेदांतने अर्थपूर्ण नजरेने राधिकाकडं पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर गंभीर प्रश्न खळबळत दिसत होते. थोड्या वेळात वेदांत शिट्टी वाजवत किचनमध्ये गेला आणि 3 कप कॉफी घेऊन परत आला. त्याच्या मागोमाग ती तरुणीही आली. वेदांत आणि ती तरुणी समोरच्या सोफ्यावर एकमेकांच्या शेजारी बसले आणि इंग्रजीत बोलू लागले. राधिकाला काहीही कळत नव्हतं, पण त्यांचं मोकळेपणाचं बोलणं आणि ती तरुणी ज्या पद्धतीने वेदांतवर झुकली होती ते पाहून राधिकाच्या हृदयात दुःखद व्रण उठला. ती हतबल होऊन सोफ्यावर झुकून बसली. वेदांत उठला आणि एका ग्लासमध्ये ब्रँडी टाकून थोडं पाणी मिसळलं. "थकली आहेस, दवा आहे, फायदा होईल," असं म्हणत त्याने राधिकाला प्यायला दिलं. दवा पिऊन राधिका झोपली. वेदांतने मोठं ब्लँकेट आणलं आणि तिच्यावर पांघरलं. सकाळी राधिकाला खूप उशिरा जाग आली. आजूबाजूला पाहिलं तर ती सोफ्यावरच झोपली होती. खोलीत अजून एक अंथरूण पसरलेलं होतं. राधिकाला कालच्या रात्रीचे विचार सतावू लागले. तेवढ्यात वेदांत तिच्यासाठी चहा घेऊन आला. चहा पीत राधिकाने विचारले, ती मुलगी कोण होती?
वेदांत शांतपणे म्हणाला. जेसिका कुठे गेली? राधिकाने पुढे विचारलं. कामावर, वेदांतने उत्तर दिलं. इथेच राहते तुमच्याबरोबर? राधिकाचा स्वर कापरा झाला. वेदांतने हलकेच मान हलवली. केव्हापासून? तिने धडधडत्या हृदयाने विचारलं. 5 वर्षांपासून, वेदांतने शांतपणे उत्तर दिलं. का? तिच्या प्रश्नाला उत्तर धक्का देणारं होतं. आम्ही दोघांनी लग्न केलं आहे. राधिकाच्या हातातून चहाचा कप खाली पडला. लग्न? तिच्या आवाजात अविश्वास होता. वेदांतने पुन्हा मान हलवली. राधिकाच्या डोळ्यातलं विश्व उद्ध्वस्त झालं होतं. राधिकाच्या आयुष्यावर वीजच कोसळली होती. तिच्या स्वप्नांमधला ताजमहाल अक्षरशः तुकडे तुकडे झाला होता. आनंदाने फुलणाऱ्या तिच्या ओळखीच्या वाटा कोणी पंख कापल्यासारख्या शांत झाल्या आणि ती एखाद्या कठोर चट्टानावर आदळून विव्हळत होती. क्षणभर ती स्तब्ध झाली आणि नंतर अचानक तिच्या वेदनांचा बांध फुटला. ती हतबल होऊन स्वतःचा चेहरा हाताने झाकून रडू लागली. रडत असतानाच उत्तराची वाट न पाहता ती शून्यात प्रश्न विचारत होती, मग तुम्ही माझ्याशी लग्न का केलं? माझ्या घरच्यांना फसवायची गरज का होती? माझं आयुष्य का उद्ध्वस्त केलं? मला इथं आणि कशासाठी एवढी मोठी स्वप्न दाखवायची का गरज होती? मी तुम्हाला देवासारखं मानलं, पण तुम्ही तर बेईमान निघालात. तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहून असं वाटत होतं की ती कधीही वेदांतच्या जोरदार कानाखाली वाजवेल. वेदांत तिच्याजवळ येऊन त्याची बाजू समजावण्याचा प्रयत्न करू लागला. तो म्हणाला, जेसिकामुळे मला ही चांगली नोकरी मिळाली. मी ज्या कंपनीत काम करतो त्या कंपनीच्या मालकाची ती एकुलती एक मुलगी आहे. ती दिसायला सुंदर आहे, शिकलेली सवरलेली आहे आणि स्वतःही कंपनीत काम करते. तिच्यामुळेच मी इथे आलो. जेसिकाला कितीतरी लोक परदेशात मिळाले असते, पण माझ्यासाठी ती खास होती. राधिकाने वेदांतच्या जवळ येणाऱ्या हाताला झिडकारलं आणि संतापाने ओरडली, मग दुसरं लग्न करण्याची गरजच काय होती? बायकोशिवाय राहू शकत नव्हतात तर तिलाच भारतात आणायचं होतं. आमच्यासारख्या गरीब माणसांची नाटक करण्याची काय गरज होती? वेदांतने शांत स्वरात सांगितलं, मी या लग्नाबद्दल कुणालाही सांगितलं नव्हतं. माझ्या आईवडिलांना सांगितलं असतं तर ते कधीच तयार झाले नसते. घराची प्रतिष्ठा राखण्यासाठी मला हे सगळं करावं लागलं. जेसिकाला कोणी स्वीकारलं असतं? राधिकाचा संताप आणखीनच वाढला. ती ओरडली, तुमच्या घराच्या प्रतिष्ठेसाठी दुसऱ्या मुलीच्या आयुष्याशी खेळ करणं कोणत्या शराफतीचं काम आहे?
जर तुमचं लग्न झालेलं लपवायचं होतं तर स्पष्ट सांगायला पाहिजे होतं की मला लग्न करायचं नाही. माझ्या आईवडिलांना फसवण्याची गरज नव्हती. ते गरीब आणि साधे आहेत म्हणून फसवलंत का? काय तुम्हाला आम्हाला फसवायचा परवाना मिळतो का? इतकी स्वप्न रंगवली होती, सगळं खोटं ठरवलं. वेदांतने पुन्हा सांगितलं, आई वडील वारंवार माझ्या लग्नासाठी आग्रह करत होते. त्यांना दुखवायचं नव्हतं म्हणूनच साध्या गरीब मुलीशी लग्न केलं. राधिका संतापाने म्हणाली, जर मी शिकलेली असते तर कोर्टात जाऊन तुमची चांगलीच जिरवली असती. मोठ्या घरातली असते तर तुमच्या खोट्या लग्नाबद्दल तुमच्या आईवडिलांना विचारलं असतं आणि तुमचं आयुष्य उद्ध्वस्त केलं असतं. गरीब घरातली आहे म्हणून फसवलं. वेदांतने तिच्या रागाकडे दुर्लक्ष केलं. तो शांतपणे म्हणाला, माझ्या यशासाठी हे सगळं करावं लागलं. राधिकाला हे ऐकून अजूनच राग आला. ती म्हणाली, माझ्या आईला आधीच शंका होती. ती नेहमी विचारायची की इतक्या शिकलेल्या, चांगल्या कमाई करणाऱ्या मुलाला दुसरी मुलगी का मिळाली नाही? एकदा आईने बाबांना सिंगापूरमध्ये तुमच्या ओळखीच्या लोकांकडून चौकशी करायला सांगितलं. पण आम्ही गरीब लोक, आम्हाला कुठून माहिती मिळणार? शेवटी आम्हाला फक्त तुमच्या खोट्या गोष्टींवर विश्वास ठेवावा लागला. राधिका रडत म्हणाली, जर एखादा श्रीमंत माणूस असता तर तो घरबसल्या सगळं सत्य काढून ओळखला असता. वेदांत हसून म्हणाला, जे झालं ते झालं, आता ते विसरून जा. राग नको धरूस. आपण भारतात गेल्यावर तू माझी बायको म्हणून राहशील आणि इथं जेसिका माझी बायको राहील. हे ऐकताच राधिकाचे डोळे अश्रूंनी भरले. ती संतापाने म्हणाली, मग मला इथं आणलं कशासाठी? जर मला सत्य माहीत नसतं तर मी तिथेच तुमच्या नावाची माळ जपत राहिले असते. आता मात्र इथे प्रत्येक क्षणाला मी मरत राहीन. आणि करणार तरी काय? वेदांत आता स्वतःवरचा ताबा गमावत ओरडला, तू घरकाम कर, घराची सफाई कर, जेवण बनव, भांडी घास, कपडे धुवून इस्त्री कर, घरातलं सगळं काम कर. तुझं आहे. राधिका संतापाने म्हणाली, मग तुम्ही भारतातून एखादी नोकराणी आणायची होती. तुम्ही माझ्याशी लग्नाचं ढोंग का केलं? वेदांतने तोंड वाकडं करून उत्तर दिलं, वास्तविक पाहता आम्हाला एका कामवालीची गरज होती. इथं नोकर मिळत नाहीत आणि मिळाले तरी ते खूप महाग असतात आणि विश्वासूही नसतात. आम्ही दोघंही काम करतो. घराची काळजी कोण घेणार? राधिका मोठ्याने रडत म्हणाली, मला माझ्या घरी पाठवा. माझं तिकीट करा. मी इथे राहणार नाही. वेदांत हसत म्हणाला, आता तुझं तिकीट काढून तुला परत पाठवणं एवढं सोपं नाही. हजारो रुपये लागतात. शिवाय तू कमी शिकलेली आणि साधी दिसणारी असल्यामुळेच तुला निवडलं होतं. तुला कसला त्रास आहे? चांगलं खा, चांगलं पी. जेसिका घरी नसताना तूच माझी बायको राहशील. राधिका स्वतःला फसवलेलं आणि पूर्णतः असहाय्य समजू लागली. तिने संतापाने विचारलं, तिला घटस्फोट दे. वेदांत संतापाने म्हणाला, तुझ्या लायकीत राहा. तिच्यामुळेच मला हा थाटबाट मिळाला आहे. राधिका डोकं पकडून जमिनीवर बसली. दुसऱ्या दिवसापासून तिच्यावर कामाचा डोंगर कोसळला. वेदांत आणि जेसिका सकाळी 8 वाजता कामासाठी निघून जात. राधिकाला घरात बंदिस्त ठेवण्यात येत असे. संध्याकाळी परतल्यावर वेदांतने जेसिकाला सांगितलं होतं की राधिका ही घरकामासाठी आणलेली कामवाली आहे. जेसिका तिलाही तशाच नजरेने वागवत होती. प्रत्येक गोष्टीवरून तिला शिव्या देत होती, रागवत होती. रात्र होताच वेदांत आणि जेसिका त्यांच्या शयनकक्षात आनंद लुटत, तर राधिका स्वयंपाकघराच्या बाजूला असलेल्या स्टोअररूममध्ये आपले दोन्ही पाय छातीशी कवटाळून रडत पडत असे. एकदा तिने घरातून पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण ती पकडली गेली. वेदांतने तिला मारहाण केली. तिला वाटू लागलं की आता या घरातून सुटका होणं अशक्य आहे आणि जर सुटलीच तर जाणार कुठे? तरीही ती प्रत्येक क्षणाला तयार राहत होती. स्वेटरच्या आत तिने आपले सगळे दागिने लपवले होते आणि घरातल्या मोबाईलचा नंबर तोंडपाठ केला होता. अखेर एक दिवस तिला एक संधी मिळाली. वेदांत आणि जेसिकाच्या लग्नाचा वाढदिवस होता. 10 जोडप्यांना आमंत्रित केलं होतं. रात्री उशिरापर्यंत खाणं पिणं, नाचणं, दारू पिणं चालू होतं. अशा अवस्थेत कुणाचंही लक्ष राधिकावर राहिलं नाही. खाण्यापिण्याचं काम आवरून ती गुपचूप तिथून बाहेर पडली. रात्रीचे 12 वाजले होते. रस्ता व्यवस्थित माहीत नव्हता, तरीसुद्धा ती झरण्याच्या दिशेने निघाली. तेवढ्यात एक टॅक्सी तिच्या जवळून गेली आणि पुढे जाऊन थांबली. राधिकाचा घसा कोरडा पडला होता. माहीत नाही की आता काय होईल. कोण आहे? कदाचित वेदांत नाही ना? वेदांत तर नव्हता, पण जो अनोळखी व्यक्ती होता तो आपला वाटत होता. चेहरा दाढी आणि मिशीने झाकलेला होता, पण प्रामाणिकपणा आणि भोळसरपणा डोळ्यांमध्ये स्पष्ट दिसत होता. तो सरदार हरजीत सिंग टॅक्सी ड्रायव्हर होता. राधिकाने परदेशात पहिल्यांदा सरदाराला पाहिलं होतं. तिला वाटलं की ती पंजाबमध्येच आपल्या गावात उभी आहे. भारतीय स्त्रीला पाहून हरजीत सिंह पण चकित झाला. त्याला राधिकाची घाबरलेली अवस्था खूपच जाणवली. हरजीतने अंदाज लावला. त्याने तिची जास्त विचारपूस न करता टॅक्सीच्या पाठीमागचा दरवाजा उघडून एक प्रकारे जबरदस्तीने राधिकाला आत ढकललं. आपल्या ठिकाणी पोहोचल्यावर राधिकाला तसल्ली देऊन त्याने तिची हकीकत ऐकली. जेव्हा राधिकाने सांगायचं बंद केलं तेव्हा हरजीतचे डोळे भरून आले होते.
3 वर्षांपूर्वी त्याच्या स्वतःच्या सख्ख्या बहिणीला असाच एक डॉक्टर लग्न करून घेऊन गेला होता. खूप दिवसानंतर त्याच्या बहिणीने कसातरी फोन केला होता, पण जोपर्यंत हरजीत तिच्यापर्यंत पोहोचणार तोपर्यंत तिने आयुष्याला कंटाळून सुसाईड केलं होतं. त्याने अशा भरपूर घटना ऐकल्या होत्या की कशाप्रकारे सुट्टीसाठी आपल्या देशात जातात आणि लग्न झालेलं असूनही दुसरं लग्न करतात. ज्या परिस्थितीत नवरा ठेवतो त्याच परिस्थितीत आनंदी राहायचा प्रयत्न करतात आणि नेहमी अशी लग्न पटकन उरकून घेतात. मुलाच्या आर्थिक आणि सामाजिक परिस्थितीचा स्वदेशात कुणाला काहीच माहिती नसतं. जसं सांगितलं जातं त्यावरच विश्वास ठेवला जातो आणि मुलींना परदेशी जाण्याची खूप हौस असते. त्यामुळे आईवडिलांचं ओझं सहज हलकं होतं. मुलींसोबत काय घडतं हे कोण पाहतं, कोणाला माहीत होणार? हरजीतने राधिकाचे अश्रू पुसले आणि तिला भारतात पोहोचवण्याची तयारी केली. परंतु हरजीतने सांगितलं की अपराधीला सुद्धा दंड मिळायला हवा. त्याने आपल्या एका ओळखीच्या वकिलाकडून सल्ला घेतला. त्याने राधिकाच्या घरी फोन करून लग्नपत्रिका आणि लग्नात काढलेले फोटो मागवले. वकिलाच्याद्वारे या सर्व वस्तू जेसिकाच्या वडिलांना दाखवण्यासाठी पोहोचल्या. तो करोडपती भडकला. वेदांतशी बोलण्याआधीच त्याने राधिकाचे आणि वेदांतचे महाबळेश्वरमध्ये काढलेले फोटो जेसिकाला दाखवले. लग्नाचे फोटो पाहून जेसिका गांभीर्याने विचार करू लागली. कदाचित जेसिका त्या लग्नाला एखादा धार्मिक उत्सव समजत होती. वर-वधूच्या पोशाखात असलेल्या वेदांत आणि राधिकाला ती ओळखू शकली नाही. पण महाबळेश्वरचे फोटो पाहून ती थोडी बावरली. फोटोमध्ये कधी झीलमध्ये नावेत बसलेले, कधी डोंगराच्या माथ्यावर, तर कधी केसांना सावरणारी राधिका आणि वेदांतची खट्याळ हसणारी मुद्रा पाहून जेसिकाला धक्काच बसला. त्या फोटोतील राधिकाला जेसिकाने ओळखले. घरी पोहोचताच तिने वेदांतची खरडपट्टी घेतली. का रे, तिला मोलकरीण सांगत होतास, तू तिच्याशी लग्न केलं, माझ्याशी फसवणूक का केलीस? मी कमी होती का? मी सुंदर नव्हते? मी शिकलेली नव्हते का? तुला कमी पडलं तरी काय? मी तुला नोकरी लावली, तुझ्या नावावर फ्लॅट घेतला, गाडी दिली तुला, अजून काय हवं होतं? हे सगळं पाहून जेसिकाचा राग अनावर झाला आणि ती वेदांतला शिव्या घालू लागली. वेदांतने तिला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्या रात्री जेसिकाने बेडरूमचा दरवाजा उघडला नाही. राधिका जिथे स्टोअर रूममध्ये झोपत होती, वेदांतलाही तिथे झोपावं लागलं. तो खूप चिंतेत होता, कारण राधिका गायब झाली होती. ती कुठे आहे याचा त्याला पत्ता नव्हता. मात्र एवढं निश्चित होतं की ती सिंगापूरमध्येच होती. परत जाण्यासाठी तिच्याकडे ना पैसे होते ना कसे जायचे याचा तिला पत्ता होता. जेसिकाला कोणी भडकावलं का?
त्याच्या मनात विचार येत होते. पण त्याला सगळं कोडं पडलं होतं. राधिकाच्या गायब होण्यापेक्षा त्याला जेसिका रुसून बसली आहे याची जास्त चिंता होती. सोन्याचं अंडं देणारी कोंबडी जर उडून गेली तर काय होईल ही त्याची खरी भीती होती. जर फ्रॉडच्या केसमध्ये पकडला गेलो तर तुरुंगात जावं लागेल ही कल्पनाच त्याला अस्वस्थ करत होती. राधिकाबद्दल विचार केला तर त्याला वाटत होतं की कदाचित रेल्वेखाली आली असेल किंवा आत्महत्या करून मोकळी झाली असेल. दुसऱ्या दिवशी कंपनीचे डायरेक्टर आणि जेसिकाचे वडील वेदांतला केबिनमध्ये बोलावतात. त्यांनी त्याला सगळं स्पष्ट करण्यास सांगितलं. वेदांतच्या तणावग्रस्त चेहऱ्यावरून सत्य उघड दिसत होतं. या सगळ्या गोंधळामागे एक माणूस आहे जो मला धमकावून माझ्याकडून काम करवून घेत आहे. वेदांतने आपले स्पष्टीकरण दिले. व्यवहारकुशल डायरेक्टरने त्याला एक आठवड्याची मुदत दिली. दरम्यान परदेशात राधिकाचं मन बिलकुल लागत नव्हतं. पण प्रश्न हा होता ती परत घरी कशी जाणार? कोणाच्या मदतीने? घाबरत घाबरत तिने हरजीतसमोर आपला प्रस्ताव ठेवला. हरजीतला काहीच आक्षेप नव्हता. इथलं काम त्याचं वकील सांभाळेल. तिची गरजही फारशी उरली नव्हती. फक्त वात व्यवस्थित पेटवायची होती, जी पेटलीही होती. आता फक्त विस्फोटाची वाट पाहायची होती. पण स्वदेशी परतण्याचा प्रश्न अजून उभाच होता. हरजीत काही मोठा धनाढ्य नव्हता. 2 वर्ष टॅक्सी चालवून त्याने थोडेफार पैसे साठवले होते आणि टॅक्सी खरेदी केली होती. तो मस्तमौला आणि बेधडक स्वभावाचा माणूस होता. राधिकाने तिचे दागिने हरजीतसमोर ठेवले तेव्हा तो तिच्या समजूतदारपणाचा चाहता झाला. म्हणाला, देशी चिमणी, तू तर शिकलेल्या सवरलेल्यांनाही मागे टाकलं. असे म्हणत तो तिला देशी चिमणी या टोपणनावाने हाक मारू लागला. हरजीतने भारतात परत जाण्याचा निर्णय घेतला. सिंगापूरमधील त्याच्या ओळखीच्या लोकांच्या मदतीने त्याने टॅक्सी आणि राधिकाच्या दागिन्यांचा व्यवस्थित सौदा केला. कुणालाही काही कळू न देता एका संध्याकाळी राधिका हरजीतसोबत सात समुद्र पार करून गावात आपल्या घरासमोर पोहोचली. उभी राहिली. तिला पाहून घरच्यांना धक्का बसला. मुलं झोपल्यावर राधिकाने आपली करुण कथा घरच्यांना सांगितली. पाठीवरचे माराचे वळ दाखवत तिने सांगितलं की घरातून पळून जाताना तिला वाटलंसुद्धा नव्हतं की ती पुन्हा कधी तिच्या आईवडिलांसमोर उभी राहील. ती हरजीतचे लाखो वेळा आभार मानत होती. तो भेटला नसता तर आज मी कुठे असते मला ठाऊक नाही, असे ती म्हणाली. राधिकाच्या वडिलांनी हळूहळू डोळ्यात येणारं पाणी थोपवून तिची व्यथा ऐकली आणि स्वतःची चूक मान्य केली.
आपण आपली लायकी पाहायला हवी होती. हरजीतसारखा साधा, प्रामाणिक माणूसच आपल्यासाठी योग्य होता, असे ते म्हणाले. दुसऱ्या दिवशी हरजीतने राधिकाच्या वडिलांशी एकांतात चर्चा केली. सिंगापूरमधील सर्व घडामोडी सांगितल्या आणि आपल्या वकील मित्राकडून मिळवलेली काही महत्त्वाची कागदपत्रे दिली. त्या कागदांमध्ये वेदांत आणि जेसिकाच्या पहिल्या लग्नाची नोंदणी होती. इथे फसवणुकीचा खटला दाखल करू शकतो. वेदांतला चांगलाच धडा मिळेल. खटल्याची सुनावणी झाली तर त्याला इथे येताना पुरता घाम फुटेल. घरच्यांचा सन्मान धुळीस मिळेल आणि परदेशात राहणाऱ्या त्या भारतीयांनाही धडा मिळेल जे अशा गोष्टी करायला प्रवृत्त होतात, असे हरजीत म्हणाला. शेवटचे वाक्य बोलताना त्याचा आवाज भरून आला. डोळ्यातून पाणी वाहू लागले. त्याने आपल्या बहिणीबरोबर घडलेला अन्याय सांगितला. राधिकाच्या वडिलांनी त्याला आपल्या छातीशी कवटाळलं आणि त्याचे अश्रू पुसले. आमच्या गरिबीने आणि साधनांच्या अभावाने आमच्या हाताला मर्यादा घातल्या आहेत. खटल्याच्या तयारीत आम्ही असमर्थ आहोत, असे ते म्हणाले. हरजीतने त्यांचा निरोप घेताना सांगितले, तुमच्या सेवेसाठी मी सदैव तयार आहे. हा माझा पत्ता आहे. मला टॅक्सी चालवायची आहे. इथे नाही तर कुठेही चालवेल. जे योग्य वाटेल ते करा. राधिकाच्या वडिलांनी आपल्या पत्नीशी चर्चा केली. त्यांनी राधिकाच्या मनाचा अंदाज घेतला. राधिका कोणत्याही परिस्थितीत वेदांतसोबत राहायला तयार होत नव्हती. 15 दिवसांनी खटला न्यायालयात दाखल करण्यात आला. वेदांतने जेसिकासोबत समझोत्याचा प्रयत्न केला, पण ती घटस्फोटावर ठाम होती. करोडपती बापाची ती मुलगी होती. तिला कशाचीही कमी नव्हती. मात्र वेदांतने खोटं बोलून तिला फसवलं हेच तिच्या जखमेवर मीठ चोळत होतं. राधिकाला कामवाली म्हणल्यामुळे तिला स्वतःची खूप लाज वाटत होती. राधिकाच्या प्रती केलेला अपमानजनक वर्तन तिच्या मनावर एक प्रचंड जखम करणारा ठरला. तिला एक प्रायश्चित्त दिसत होतं, वेदांतला घटस्फोट देणं. घटस्फोटाचा अर्थ वेदांतच्या अस्तित्वावर घाव करणं, त्याच्या आयुष्याला एक धक्का देणं होतं. दुसऱ्या कोणत्याही ठिकाणी चांगली नोकरी मिळण्याची आशा नव्हती. कुठेही गेलं तरी जुन्या कंपनीच्या चांगल्या कामाचं प्रमाणपत्र सादर करावं लागणार होतं. खोटं बोलून, काहीतरी सांगून नोकरी मिळवली तरी नवीन कंपनी नेहमीच जुन्या कंपनीकडून रिपोर्ट मागवणार. त्याचं भविष्य वाळूप्रमाणे हातातून गळून जात होतं. तितक्यात भारतातून न्यायालयातून कागदपत्रे पोहोचली. वेदांतने त्याचे डोके धरले. घरच्यांना सांगितलं की राधिकाची काहीतरी गैरसमज झाला आहे. तिची समजूत काढून काहीतरी उपाय करावा लागेल. त्याच्या वडिलांनी राधिकाच्या वडिलांची भेट घेतली आणि सर्व काही समजावून सांगितलं. त्यांनी राधिकाच्या वडिलांना केस मागे घेण्यासाठी अनेक विनवण्या केल्या.
50 लाख रुपयापर्यंतची ऑफर केली. त्यांना सांगितलं की या रकमेने राधिकाला दुसऱ्या ठिकाणी लग्न करायला लावता येईल. पण राधिकाने कधीच कोणत्याही किमतीत समझोता करण्यात मान्य केलं नाही. नारीचा प्रतिरोध सहज शांत होत नाही असं तिने ठरवलं होतं. जेसिकानेही वेदांतला स्वीकारलं नाही. नोकरी गमावली, बायको गमावली आणि दुसऱ्या बाजूने केस सुरू झाली. त्याला भारतात परत येण्यास भाग पाडलं. तो कुठेही तोंड दाखवण्यासाठी लायक राहिला नाही. प्रत्येक तारखेसोबत वेदांतचे पाऊल तुरुंगाच्या दारात चालले होते. अखेर पुढील तारखेला निर्णय सुनावण्यात आला. वेदांतला 10 वर्षाच्या कठोर कारावासाची शिक्षा सुनावली गेली. न्यायाधीशांनी आपल्या निर्णयात म्हटलं, प्रवासी भारतीयांनी विशेषतः आपल्या मुलींचा विवाह करताना संबंधित व्यक्तीच्या संपूर्ण पार्श्वभूमीची माहिती त्या देशातील भारतीय दूतावासांच्या माध्यमातून घेतली पाहिजे. त्याशिवाय लग्न पक्कं करणे धाडसाचे ठरू शकते. राधिकाच्या धैर्याच्या कृत्यांची सर्वांनी प्रशंसा केली. तिच्या मनाला शांती प्राप्त झाली. तिला तिच्या आवडत्या मुलाबरोबर लग्न करण्याची परवानगी मिळाली. कोर्टाच्या खोलीतून बाहेर येताना राधिकाच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू होते. 100 डोळ्यांचा केंद्रबिंदू बनलेल्या राधिकाने न्याय मिळवला होता. ती हरजीतच्या दिशेने निघाली. एक क्षण थांबली आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवून, छातीवर डोकं ठेवून त्याच्याशी सामंजस्य व्यक्त केलं. दुसऱ्या रविवारी एक साधं परंतु सुंदर लग्न झालं, राधिकाचं आणि हरजीतचं. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.